मुख्यमंत्रीपदाबाबत देवेंद्र फडणवीसांचं मोठं वक्तव्य, मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्यांबाबतही भाष्य. मुख्यमंत्रीपदाबाबतच्या चर्चेला लवकरच आपल्याला योग्य उत्तर मिळेल. तीनही पक्ष मिळून मुख्यमंत्रीपदाबाबतचा निर्णय लवकरच घेतील. आम्ही सगळे पक्षश्रेष्ठींशी चर्चा करत आहोत. लवकरच आपल्याला याचं उत्तर मिळेल. आधी मुख्यमंत्री ठरेल, मुख्यमंत्री ठरल्यानंतर ते मंत्रिपद कोणाला द्यायची हे ठरवतील. त्यामुळे मला असं वाटतंय की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी, त्यानंतर मंत्र्यांची देखील जी नावं आहेत ती लक्षात येतील, असं भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. ते नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले, युतीमध्ये आम्ही सर्व एकत्रित आहोत. शिंदेसाहेब, मी आणि अजितदादा आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाहीत. निवडणुकीच्या पूर्वी आम्ही सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत हो बसून होतील. आमचे श्रेष्ठी आमच्यासोबत बसून निर्णय घेतील आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय होणार आहेत. त्यामुळे कोणाच्याही मनात काहीही किंतु परंतु असेल तर तेही आज माननीय eknathshinde यांनी दूर केले आहेत. महायुतीने विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर अजूनही मुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स कायम आहे. महायुतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोनशे छत्तीस जागा मिळवत निर्विवाद वर्चस्व मिळवलं. भाजपाने एकशे बत्तीस, शिवसेनेने शिंदे गट सत्तावन्न, राष्ट्रवादीने ajitpawar गट एकेचाळीस जागा मिळवल्या आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात सुपडा साफ झाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र गेल्या अडीच वर्षांपासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहणाऱ्या आणि प्रभावी योजना राबणाऱ्या eknathshinde यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असंही eknathshinde यांनी म्हटलेलं आहे.
तर निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
वो हिंदी में बताइए कब तक कब तक महा
भाऊ, पण सगळ्यांची अशी मागणी आहे की devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री बनावं अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
भाऊ कब हिंदी में बताइए कब तक अ, सरकार बनेगी और एक जिस तरह से बात
सर हिंदी में बताइए, एक एकनाथ शिंदे जी की भी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उन्होंने
और उन्होंने कहा है कि मोदी और अमित शाह ने जो फैसला करेंगे वो मंजूर होगा.
देखिए देखिए हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय eknathshinde जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.